एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड केलं आणि त्यानंतर सत्तांतर घडलं. या बंडावेळी एकनाथ शिंदे यांना साथ दिली ती अपक्ष आमदार असलेल्या Bacchu Kadu यांनी. याच बंडावेळी बच्चू कडूंनी उद्धव ठाकरेंना फोन सुद्धा केला होता. मात्र उद्धव ठाकरेंनी Bacchu Kadu यांचा फोन घेतला नव्हता. झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत बच्चू कडूंनी हा गौप्यस्फोट केलाय.
तुम्ही आता मध्ये एक वाक्य म्हणाल की तुम्ही त्या काळात उद्धव ठाकरेंना फोन केला, त्यांनी काय उत्तर दिलं नाही.
नाही. त्यांनी मी म्हटलं असं असं आहे, काय करावं, त्यांनी फोन ठेवला. आता त्यांची त्यावेळेची स्थिती तशी नसेल.
किती वेळा तुम्ही संपर्क केला त्यांना?
एकच वेळा.
आणि मग त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही.
नाही.
वाईट वाटलं तुम्हाला त्याचं?
नाही, वाईट वाटायचं काय, त्यांची मानसिकताच तेव्हा. आता तुम्ही सांगा, एवढ्या मोठ्या पक्षातले चाळीस आमदार जेव्हा जातं, हे काही चांगली गोष्ट तर नाहीच आहे कोणासाठी.
तर बच्चू कडूंची ही टू the point मुलाखत तुम्ही आज रात्री नऊ वाजता पाहू शकता फक्त झी चोवीस तासवर.
उद्याची सभा आहे ना, आज आम्हाला परवानगी नाकारतं, असं मोगल काळात पण फार कमी होतं. काही गोष्टी जपल्या पाहिजे राजकारणी लोकांना आणि त्याचेच परिणाम भोगावं लागेल.
निवडणुकांच्या निकालामध्ये?
हा, भोगेलच ते. एवढा अतिरेक व्हायला नको ना. ईडीमध्ये एकाच पक्षाचे माणसं का दिसतंय? बीजेपीचा एकही माणूस करप्शन नाही करत.
बच्चू कडूंची पार्टी किंवा Bacchu Kadu इथे वोट कटवा किंवा वोट कटर आहे.
आम्ही जर ही निवडणूक लढली नसती तर मुद्दे ह्या निवडणुकीत संपलेले होते.
तुम्ही का महाविकास आघाडीत जाणार? पवार साहेब तुमच्या घरी आले होते.
आपली राजकारणी आहे, हे विचार डोक्यात घ्यावंच लागेल. मी काही साधू संत थोडा आहे.